पप्पा येते बेटा लगेच, जाऊ नको लगेच येते.
हे राहिला पिक्चर बघायला येतोस?
अरे सुका टाके जाते तुझी मम्मी.
काय केली द्या
आता हिला ठेवल्या पण नाही भेटत नाही.
ठेली द्या ठेली.
सर तर पाय टाकून बसतीस काय याच्यावर?
हा
पाय टाकून बसशील असं?
हा नाही, ड्रेस मध्ये काय टाकू, साडीमध्ये थोडी.
पाय टाकून बसशील. तेच तुला बसलं तर म्हणजे एक साईड
बघा तरीच दाखवतो मला.
उंच आहे तुला.
अरे हा बुक ह्या ठेलीतच नाचवतेस काय? काय कोणता बुक?
हा बँकेचा.
मी कशाला तुमच्या बँकेचा घेतलाय पास? अरे माहितीये आपल्या जायचं आता शिरवलीला. म्हटलं चला चल चल बँकेमध्ये चल. बस काय तिथं गेल्या गेल्या लगेच बस भेटली तशी आई जाऊया. चल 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 चल.
जायचं बँकेत जायचं मला.
हो हो, त्यांचा कसलं पैसे भरायचे
म्हणजे त्यांच्याकडं
ठेवा बा कोल्या बिल्या आहेत त्याच्या.
आता बँका थोड्या खुल्या आहेत.
दुपारी बंद होतात बँक. किती चार वाजेपर्यंत खुल्या असतात ना.
पण ते आईची साईन बिन काय लागेल ना?
पैसे भरायला साईन नाही लागत, पैसे काढ.
नाही, पैसे भरायला.
गाडी धुवायला ठेवली वाटतं दादाने.
भैया कवर या ते ठेव परत कोणा खायची नाही. कवर.
हम्म हम्म
पण ऐक ना.
बघा दादा आणि शिवा भिजतायत पाण्यामध्ये दोघं. पाऊस आल्याने भिजतायत कशी बघा. तो लेंगा तर काढायचा, हापचटी घालून जायची दोघांनी. धुवायचं आहेत काय? वीज चमकते दादा, वीज चमकते. टी शर्ट काढ. तर कामाला जातो काय? लगेच जातो कालोबा.
हा बरा वाटला.
मस्त वाटते ना, असं वाटतं भिजावा गार. ओवी माझी ऋतू लगेच येईल, ऋतू लगेच येईल, पण मी नाही पाठवत.
जा ना ताई, मगापासून बोलत होती भिजायला जा जा जा.
नको बाबा, एवढं कपडे परत धुवायचा कार.
जा ओवी. का मगापासून मम्मी.
पप्पाला विचार.
लाईट आली.
पप्पाला विचार पाहिजे.
मम्मी चटणी
चटणी नाही आहे बाबू.
मिरची
आणू काय देऊ?
मिरची आहे.
मिरची काय माहिती हाय काय हाय दोन तीन देऊ काय? जर पप्पाला द्या.
मला छोटी छोटी पाहिजे.
जर आधी येते बाबू पप्पाला.
वडा किंवा पाव केवढूच आहे.
हम्म, वड्या मोठ्या आहेत काय?
झाले.
वडे मोठे आहेत आता हे?
काय ग?
वडे मोठे आहेत?
वडे ठीक आहे, पण पाव तर केवढूच हा नको आहे.
तुला आहे का नाही?
आहे तुला ठेव, तुला ठेवते एक मी.
किती किती आणलेस?
सहा आणले. एक ये गप खा.
मग बस झालं, अर्धा घे, मला नको एवढा. नको नको बाबा, भरपूर आहेत.
नाही खा, इथं आहे बाबू. आले तर पाहिजे का ठेवू काय?
पावसाचं वातावरण आणि वडापाव.
पप्पाला बोलतो खा तुम्ही पण. बाबू हा पिशवी.
कपडे धुवून धुवून बोलतो ते बघ अजून पण कपडे धुतले.
काय वातावरण बघ कसला खराब झालं. लय घाण घाण नुसते झाले ना पावसाने.
हो.
फोटो पाठवते मला नंतर.
पाठवायला माझं फक्त हल्दीच आहेत माझ्या मोबाईलमध्ये फोटो.
हो काय?
पाठव.
काय करते?
भाऊ आहेत ना मग ये.
सासू कुठे गेली?
आई आले काय? हो काय?
सासू कुठे गेली?
कोणची सासू? सासू आहे, मिरच्या साफ करते.
दादाचा आता पोट बाहेर आलाय
कोणते सासू?
किती दिवस ते काय मी उलट शिलट काही बघितलं नाही, आपलं धुवून टाकलं. त्यांचं दोरं पण निघालं वाटतं.
दादा लय गोर आहे सुरतला.
ना.
त्याच वहिनी जलते.
हा बोल.
वहिनी म्हणते लय गोर आहे, लय लय
दादा जाम गोरा आहे.
हा काय
गोर आहे. हम्म.
तुम्ही लोक बोलता ना सुरतला काळी होतो काळी होतो, पण तो लय गोरा आहे.
नाही ग, ते कट करतोय तर ह्यांग झाला त्याचा तो.
त्याला धनमोऱ्याचं पाणी सूट झालंय.
खारा पाणी मग पलक काय म्हणते, माझी केस गेली या पाण्याने, गोड्या पाण्याने.
आणि मामा गोरा व्हायला चाललाय
खारा पाणी चांगला होता. अरे पण आम्ही तिकडे गेलो पण केस गेली गोड्या पाण्याने.
का? हो काय? मग खारा पाणी चांगलं आहे उलट वाटतं.
इथं होती, हा इथं होती तर तिची केस चांगली होती.
अच्छा.
हं. त्या मामी म्हणते ना, तुम्ही लोक किती गोरी आहे ना, तुमची स्किन कशी आहे ना.
हात दे. हाय बघ, शिरल माझ्या पायाखाली.
आईला मोठे मोठे आहेत ग.
थांब, पायाला धरून ठेवा. मोडायला गेलीस का ते ह्यानी येतात, ते पेंद निघून येतात त्यांच्यावर.
हा, ते आता काय ह्या नसतात ना.
हे वाटलं असताना का जाड रसा होतो.
हम्म. वाट ना.
कशावर वाटू?
लाईट नाही.
ह्या नसेल ना पाटा.
नाही ना पाटा.
आता लगेच रसा घालतेस काय?
हम्म मग मोडले ती कशाला?
नाही तर झोपताना घालायचा.
नाही नाही, खातील ना आता रात्री.
हो काय?
त्यांचा थोडा गुरुवार आहे.
हं.
दे.
तिकडे जाणार आहे ते लोक.
त्यातच घाणभर सगळी त्या पिशवीत. अं, हे परत कधी खेकडे आणले तर तो पाला कामाला येईल.
मोठी घेतो मग काढून.
हा, मोठी मोठी घे.
हे काढ खाली हात.
पेंड्या काढ.
इस, माझा हात घाण.
तर काय झाला घाण तर? हे बघ, हे नांगडं आहेत मोठं.
मी थोडी खाणार आहे, माझा उपवास आहे.
नांगडं सकाळ पलक पण येईन ना खाईन.
हा केलं.
हा सुकट आणून गेलेलो ना.
आई मस्त बनवते रसा ना.
हा मग काय नाही, मग ठेव, मी गणपतीला येऊन घेऊन जाईन.
आई.
हा काय भिजत आहे फेरी
मी बालाला माग गेल्या साली इथला रसा कर.
हम्म. ते बघा ऋतुजा.
मम्मी, आपण कधी जाणार?
जाणार होतो बाबू रात्री, आता सकाळी जाऊ लवकर. गावच्या मम्मीला फोन पण नाही केला.
नऊ वाजता निघायचा.
नाही, सकाळी लवकर उठून उठून डायरेक्ट निघून जायचं आपण.
आंघोळी नाही करायची ना?
नाही.
तिथेच घेऊ करून.
ठीक आहे. हम्म.
जाताना मला एक वाटत.
ठीक आहे, ठीक आहे.
मम्मी, लवकर जेवून झोपून जाऊ.
हम्म. लाईट आहे तर, आणि लाईट गेली मग?
हम्म. तू गप ग, बोलू नकोस काय.
तुम्ही हुशार आहे तर लावा ना, मी आणणार आहे.
अच्छा.
शिव.
चिऊ काय करते? चिऊ खेळताय? काय खेळते? हा, काय खेळताय?
शिवचा जाऊ दे, बाजूला बघ कोण येतय.
मोठा डॉन.
गाडीवाली आई.
मोठा डॉन.
कसले बोला कसला.
काय?
कचरावाला आया, घर से कचरा निकाल.
अच्छा, म्हणजे ते कचरा आहे काय ती?
तो बोलतोय.
कचरा आहे काय?
हा.
काय हा असा कसा भाव? भाव आहे ना बहिणीला आता बोलणार नाही ना? नाही बोल, सॉरी बोल, बोल सॉरी लवकर. नाही बोलत? मला पहिला तू सॉरी बोलून दाखव. माझा शिव सॉरी बोलतो, बोलेल ना?
सॉरी.
सॉरी आहे ना? सॉरी बोलला बघाय ना. तू पण बोलशील ना दादाला?
दीदी, मला हा येलो बनवून दे ना, बनवून दे ना. येलो केला, हे सगळे केले पण एक
पण बाजूचे पण करायचे असतात शिव, एकच नसतं करायचं.
पण मला तो एकच झालाय आता. ए कितनी आसानी.
क्यूब. ह्याला काय बोलतात?
हा.
ह्याला काय बोलतात? Cube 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 बोलतात, क्यूब.
पज्जल आहे ना तो.
क्यूब बोलतात पण ह्याला.
ही.
मला हा जमत नाही, बिलकुल पण जमत नाही मला.
बाबू, तुला जमतो? पूर्ण करतो.
हा बघ, एवढूसा केला ना, बोलते खालचं करून दे मला.
खास नाही, हा बोला करून दे.
तू घेतल्यापासून अजून एकदा पण केला नाहीस बाबू, एकदा पण नाही केला.
गावाला असतो हा इथं.
यो काय नाही आणलाय.
आपण पण पहिला घेतलेला माहितीये तुझा, तर तुकडे तुकडे करून तोडून टाकलेला.
ह्यांच्या आतमध्ये आहे ना, ह्याच्या आतमध्ये लवचिंबक असतं. ह्याच्या आतमध्ये लवचिंबक असतं. कोणते कोणते आहेत ना, जे चांगले असतात त्यांच्याच आतमध्ये लवचिंबक असतं आणि जे खराब असतं त्यांच्या आतमध्ये लवचिंबक नसतो, ते महागातले भेटतात. ह्याचा माहिती नाही, मगाशी तोडलेला मी, आले आले घेतलेला ना, माझ्याकडून तुटलेला हा.
हाय हाय. हे बघ आमची कुंडी, भांडी कुंडी. ए ए शिव, दाखव तुझं काय आहे हे दाखव. हे बघा पर्स आहे इथं, थोडं नाही. पर्स खोलून दाखव तुझा. खचिक खचिक.
बघा बघा, पुढे बघा, पुढे बघा.
नको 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 नको.
बघा. ए, ह्याने भरून कर. ह्याने भरून कर. दादा थेली पकडतो, मला भरायला सांग.
आता दादा कोण ठेली पकड तू बर. हा, त्याला आता ते करायचं.
हा मम्मी, तो असंच करतो, थैली तो पकडतो आणि भांडी आम्हाला भरायला सांगतो.
आणि अच्छा, आणि तू काय बघ, तू काय करतेस?
मी काय करते, मी नाचते मस्तपैकी.
हाताने ने उचलून. घरी पण अशीच करते, पुरा घरभर पसारा काढायला लागतो. मला दादाला पण चिडत मला सांगायला काढते तू तुला.
इथे पूर्ण कालो गे इथे.
त्याला माहिती आहे, त्याला पण पाहिजे, तुम्हाला पण पाहिजे.
ओय भर ना. मी
आमचा भरणार, आमचा अलग करणारच नाही, त्याला माहिती आहे.
आहे ना, आलं ना. ओके.
मी शिमिटात उडवशील पाणी काल बघू, मग लागलं तर मग आणि
मी टाकू पाणी, टाकू पाणी.
गोल करा तिला, तिला गोल करा.
तर मी आणले. आगल माणूस खाली एवढी कोणी उचलेल तर ते गम्याला केवढा जड लागतोय.
नाही तर तेच बोलणार.
पाय नको घालू देत.
अजून लागेल ना?
हो हो.
आ? अजून लागेल सिमेंट.
काय?
तुम्ही सांगा त्याला रोज या पाणीवर बसून मुत.
काय ग बाई. पडला कुठला? जरा आणि व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा तिकडून.
तर आम्ही संध्याकाळी आलो, साडे बारा बाराला आलो आम्ही रात्री दु- दुपारी. पण व्हिडिओ बनवायलाच नाही मिळत. आले व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलायला विसरले की मी इकडे आली आहे म्हणून आमच्या घरी दादाकडून. तर आता बनवते. भात घातला इथे आणि भाजी घालते. फ्लावरची भाजी बनवते. अजून डाळ बाकी आहे. पापड घेऊन येते. आज आहे पावसाचा काळोख, खूपच पाऊस आहे आज. घरामध्ये काय दिसते पण नाही. आज पण पाऊस येईल बहुतेक, भरोसा नाही.
अरे नहीं, अभी सूटकेस को क्या हो गया? काश मैंने टैक्सी ले ली होती.
प्यार से लोग मुझे शिनचैन बुलाते हैं.
अच्छा, हम पहुंच गए. मैं यहीं रहती हूँ. तुम्हारा शुक्रिया.
कोई बात नहीं, मुझे आपकी मदद करके खुशी हुई. फिर मिलेंगे, बाय.
आ, अरे रुको शिनचैन, क्या तुम अंदर नहीं आओगे?
नहीं आ सकता, मुझे बहुत सारे काम होते हैं, मैं बहुत बिजी रहता हूँ. आप लकी है, मैंने आपकी मदद की. फिर मिलेंगे, बाय.
अच्छा रुको, कम से कम अपने लिए चॉकलेट कुकीज तो लेकर जाओ.
अब आप इतना कह रही हैं तो।
आ, मुझे लगता है कि लीजा वापस आ गई है।
कहाँ है वो?
मुझे पूरा यकीन है कि वो लीजा ही है।
अगर ये आई है तो वो भी जरूर आएगा।
क्या ये वही है? देखेंगे जरा।
क्या कहा? देखता हूँ मैं। आखिर वो लड़का वहाँ कैसे?
मुझे तो यकीन नहीं होता।
तुम किसे देखकर हाथ हिला रहे हो?
वहाँ पर रहने वाले लोगों को।
वहाँ पर? तुम उन्हें जानते हो?
लोगों के घरों में झांकना उनका शौक है.
अरे वो लोग कमरे के अंदर चले गए, साथ में वही लड़का है।
लिप रीडिंग टेक्निक का इस्तेमाल करो और बताओ वो दोनों क्या बात कर रहे हैं।